नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो Akash Varne. तर मंडळी, फ्लिपकार्ट ढवळत होतंय आणि माका कधीपासून एक सोलार लाईट मागवायची होती. पहिली एकदा मागवलं ह्याच कंपनीची solar street light, Homehop company हा त्यांच्याकडनं. तर ती पहिली जरा डॅमेज दिलेली, तर ही दुसरी परत तीच मागवलंय, तोच ब्रँड ताच सगळा. आता बघूया सगळं अनबॉक्सिंग वगैरे करून काय काय आतमध्ये. बघा ही लाईट, त्यात एका माउंट करूचा पोलसाठी स्टँड, क्लिप आणि हे नट भिंतीक वगैरे मारूचे असले तर. आणि याच्यात एलएनकी पण हा, ह्या घट किंवा सैल करूचा असतात तर. आणि हे पोलला लावताना नट बोल्ट. आणि एक छोटस रिमोट हा, माका ह्यो खूप आवडलो, मस्तच हा. याच्यात दोन सेल घातलेले आहेत, मी मगाशी ओपन केलेले तेव्हा सेल घातले मी. हे बघा, तर तुमका ही कशी आणि काय कसं वापरतात ते तुमका दाखवतोय. तर मंडळी, ही चालू कशी करूची तुमका दाखवतोय. हे बघा, ऑन ऑफचा बटन दिलेला, दोन सेकंद फक्त दाबून राहायचा. हे बघा, मग हे लाईटी भेटतले. हे बघा, हे चालू झालं. आता हे बघा, चार्जिंगचं इंडिकेटर चालू झालो, कारण की हे बघा उजेडात असल्यावर चार्जिंग इंडिकेटर चालू होता, म्हणजे ही आता चार्जिंग होता. उन्हात वगैरे नेलात किंवा काय, म्हणजे एका ना ऑटोमॅटिक सेन्सर आहे. तुम्ही जर काळोखात गेलात तरी लाईट चालू होतली हा, आणि उजेडात असताना बंद होतली ऑटो. रात्र होतली तेव्हा चालू होतली आणि दिवसा चार्जिंग होतली. हे बघा, आपोआप चालू झाली. आणि आता मोशन सेन्सर हा मेन म्हणजे हे बघा, आता हात असं असं केला की बघा फुल झाली लाईट. ह्या एक चांगला आहे याच्यात. म्हणजे हे बघा, ह्यो त्याच्यात एल एन की दिलेलो हा, ज्याला ज्यावरून तुम्ही हे बघा असा तुमका हवा तसा पोलवर तुम्ही फिटिंग करू शकता, असा वगैरे कसाही. त्यामुळे ता चांगला. आणि नट बोल्ट वगैरे सगळे हेवी दिलेले आहेत सगळा, असा कोण देणार नाही, पण ही कंपनी म्हणून माका आवडली. आणि ह्या किती टाइम टिकता ह्या अजून मी कन्फर्म करूक नाही, त्यामुळे आम्ही वापरून बघतलय, मग तुमका मी सांगेन. चला, हे बघा, बघा चालू होता. एका मोशन दिल्यावर ही फुल पेटता बघा, ही बघा फुल झाली. आणि परत ही उजेडात नेला ती बंद. त्यामुळे तुम्ही पण घ्यावा एक, गरजेची आहे. आता लाईट बिल खूप स्वस्त झालेली आहे, त्यामुळे ही उपयोगाची आहे. म्हणजे उलटा अर्थ घ्यावा, लाईट बिल खूपच महाग होत चालली आहे.
मंडळी, तुमका लाईट ऑन ऑफ करूचा दाखवलंय, कसा चार्जिंग होता त्या दाखवलंय. हे बघा, अजून पण चार्जिंग चालू आहे. हे बघा, उलटा केलात की लाईट चालू होते, समजला? त्या सगळ्या मी तुमका दाखवले. आता या रिमोटचे फंक्शन काय असते तुमका दाखवते. हे बघा, हे ह्याच्यात ना इन्स्ट्रक्शन मॅन्युअल पण दिलेलं असतं ह्याच्या बॉक्सात, तर तुम्ही टाकू नका, जरा वाचा त्याच्याबद्दल. त्यात पण सगळी माहिती दिलेली आहे, रिमोट बद्दल पण सगळी माहिती दिलेली आहे तुमका. आणि ह्याच्यात इम्पॉर्टंट नोटीस पण दिलेली आहे, म्हणजे उजेडाच्या दिशेक लावा किंवा सावलीच्या दिशेक ठेवू नका. आणि पहिला तुम्ही वापरताना तेव्हा आठ तास तरी चार्जिंग करा. तर मंडळी, आठ तास उन्हात चार्जिंगला ठेवा, मग कसा या पूर्ण प्रॉपर चार्ज होऊन दे, मग तुम्ही चालू करा. आणि हा बघा, आता ह्याच्यातले फंक्शन तुमका दाखवते. ह्या ऑन ऑफचा बटन ऑन आणि ह्या ऑफचा बटन, ह्या तुमका ब्राईटनेसचा बटन, म्हणजे कमी जास्त पण करू शकतात, उजेडात पण तुम्ही वापरू शकता. हा, आणि ह्या P I R P I R sensor आहे तो, म्हणजे तो सेन्सर बघा तुम्ही मग मगाशी तुमका दाखवले तर असं असं केल्यावर तो चालू व्हायची, पूर्ण लाईट पेटायची, तो ह्यो सेन्सर. आणि हा बघा, हे तीन तास पेटतली, हे तीन तीन हवर्स लिहिलेला आहे बघा. हे बघा, ह्या चार तास म्हणजे चार आवर पेटतली आणि सेन्सर सोबत पेटतली, म्हणजे कोण समोरून इला तरच फुल लाईट होतली, नाहीतर डिम लाईट मध्ये पेटतली. आणि ह्याच्यावर लिहिला की बारा ते चौदा तास चलता, आपल्या आठ ते दहा तास चालली तरी खूप झाली माझ्या मते, चलतली शंभर टक्के, तरी पण मी तुम्हाला दाखवतले किती तास चलता ती. आणि हे बघा, हे सिक्स आवर लिहिलेला आणि हे ऑटो पण लिहिलेला. ऑटो म्हणजे काय, जेव्हा संध्याकाळ होतली तेव्हा आपोआप चालू होतली आणि सकाळ होतली तेव्हा आपोआप बंद होतली, एवढा. हे फक्त जरा परत तुम्ही वाचा इन्स्ट्रक्शन. चला नंतर तुमका दाखवतो.
हे बघा, मी अशी पत्र्यांका लावून घेतलंय, दोन होल पाडून. जरा एका साईडीक ती खाली गेली आहे, कारण की पत्र शिडी लावलंय ते जरा चेपलो. हे बघा, चार्जिंग होता, दिसता असतं तुमका. हे बघा, पूर्ण चार्जिंग होऊन दे, मग उजेड किती पडता तो तुमका दाखवते.
तर मंडळी, आता वाजले आहेत साडेबारा. हे बघा, आणि मी साडेसहा वाजता बरोबर लाईट चालू केलेली, तर आता सहा सात तास झाले आणि तरी पण हे बघा दोन गाड्या आहेत अजून, म्हणजे रात्रभर आरामात चालणारी लाईट. लाईट चांगली आहे मंडळी, तुम्ही पण घ्या. ह्याचा उजेड बघा, हा सत्तर टक्के उजेड आहे, अजून पण उजेड होऊ शकतो, म्हणजे फुल ब्राईटनेस केल्यावर अजून उजेड होऊ शकतो. थोडा उजेड खूप झाला. तर मंडळी तुम्ही बघू शकता, हे बघा झिरो पासून परत चार्जिंग चालू होते, परत रात्र झाली काय परत उजाला चालू. मस्त असा, आणि ह्यो तुम्ही नक्की मागवा, खयो गरजेचो असा, उन्हाच्या जागेवर लावा, चांगलो असा. मी वापरून पण बघितलंय आणि ह्याची किंमत नाही म्हटलं तरी चौदाशे पंधराशेच्या दरम्यान असा. नक्की घ्यावा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय.